Hi friends, good morning, शुभ सकाळ. तर चला, आपण आज बनवणार आहोत बीन्सची भाजी. बीन्स कोणी कोणी बनवलेले आहात? कारण हे गवारसारखी बनवायची असते, पण चांगली लागते. काही काहींना नसेल आवडत, पण मी बनवते टिफिनसाठी बीन्स. तर बघा, त्या बीन्ससाठी लागणारे साहित्य मी घेतलेलं आहे. कट करून घेतलेलं कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता पण घेतलेला आहे आणि कोथिंबीर. आपण आता लसूण कट करून घेणार आहोत. तर चला, आपण आता कढई ठेवून घेऊयात. आता तेल टाकून घेऊयात आपण. हां, तेल टाकून झालेलं आहे. आता हे बीन्स कोणी कोणी नक्की बनवलेले आहेत मला कमेंट्स करून सांगा बरं का. आणि तुमची पद्धत अशीच आहे का बनवण्याची, तेही सांगा मला. तर चला, आपण तेल तापेपर्यंत बीन्स छान धुवून घेऊयात. चला, मी बीन्स धुवून घेतलेले आहे, कारण आहे ना त्याला पाणी निथळायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण जिरं मोहरी टाकून घेऊया. जिरं मोहरी टाकल्याच्या नंतर कांदा वगैरे टाकून घेऊया. तर चला, मी जिरे घातलेले आहे, हे बघा, मोहरी. आता आपण लसूण घालून घेऊया.
आणि हा कढीपत्ता. आता तेल, सॉरी, कांदा चांगला छान लाल होऊ द्यायचा, कांदा लसूण. मग आपण टोमॅटो टाकून घेऊयात. आज चला कुलदेवतेचा वार आहे, तर आमची कुलदेवता तुळजाभवानी आहे. सगळ्यांना सुखी ठेवू जय कुलस्वामिनी माता. सगळ्यांना सुखी ठेवण्यासाठी, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुळजाभवानी चरणी प्रार्थना आहे. तर चला, आपलं तेल पण टाकून झालेलं आहे, म्हणजे लाल कांदे झालेले आहेत. आता टोमॅटो टाकून घेऊया. आता आपण बीन्स टाकून घेणार आहोत. तर बघा, बीन्स टाकली आपण. आता चवीपुरते मीठ टाकणार आहोत. हे बघा.
मीठ पण टाकून झालेलं आहे. आपण आता त्याला छान थोडं पाण्याचं हे देऊ. थोडंसं पाणी टाकलं, कारण ते थोडे निबर असते ना, मग छान अशी शिजून जाते थोडं पाणी टाकलं की. तर चला, आपण आता याच्यावर छान झाकण ठेवून घेऊयात आणि भाजी शिजल्यावर बघूयात. चला, आपण आता आपली भाजी शिजली की नाही बघूयात. बीन्स बघा, भाजी शिजून झालेली आहे. तर आपली भाजी छान शिजलेली आहे. आपण थोडा धना पावडर टाकून घेऊया, हळद पावडर, मिरची पावडर, आणि थोडा शेंगदाण्याचा कूट. चला, आपण सगळं मसाले टाकलेले आहेत. आता आपण त्याला छान हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया. त्याचसोबत आपण कोथिंबीर पण टाकून घेऊया.
बघा कशी झाली आपली बीन्सची भाजी. तर चला, कुणाकुणाला आवडली मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. आणि या पद्धतीने कोण कोण बनवतं तेही सांगा. तर चला, या नक्की आस्वाद घ्यायला. चला, स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. Okay, bye bye.